सत्याला झाली अटक, मंजूची वाढली चिंता. मंजू कशी करेल सत्याची मदत? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि मजेदार होताना दिसते. या सगळ्यात बघायला मिळालं की सत्याने निवडणूक जिंकलेली आहे, पण त्यानंतर मात्र दोघांच्या आयुष्यात नवीन संकट येताना दिसत आहेत. जिथे मंजूवर पहिले हल्ला झाला आणि त्यानंतर आता सत्यावर पुन्हा एकदा नवीन संकट येऊन उभं राहिलेलं आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सत्याला भर चौकात पोलीस अटक करण्यासाठी येतात, पण सत्याचे समर्थक मात्र तिथे येऊन सत्याच्या नावाने नारे लावायला सुरू करतात. त्यांचं म्हणणं आहे, सत्यादादाचा विजय असो, सत्यादादा कधीच चुकणार नाही. आणि हे सगळं मंजू आणि तिचा परिवार सुद्धा बघत आहे. सत्या मात्र या सगळ्या प्रकरणाला खंबीरपणे तोंड देताना दिसत आहे. सत्या स्वतःहून अटक होण्यासाठी तयार झालेला आहे. मंजू मात्र सत्याला या सगळ्यात काहीच मदत करू शकत नाही आहे, पण तिने स्वतःचा निर्णय घेतलेला आहे, तिचा निर्धार झालेला आहे. ती म्हणते की सत्या, तुझ्यावर कितीही संकट आलं तरी ही मंजू कायम खंबीरपणे तुझ्या मागे उभी आहे आणि तुला या संकटातून सुद्धा ती बाहेर काढणार. तर एकीकडे सत्याला अटक होते, पोलीस त्याच्या हातात बेड्या ठोकतात आणि त्याला तिथून घेऊन जातात. दुसरीकडे मंजूची चिंता वाढलेली आहे, पण ती सत्याला वाचवणार हे तिने ठरवलेलं आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्यावर आलेलं हे नवं संकट मंजू कशी टाळणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.